विनोद भाऊ भोसले यांनी घेतली महिलांची विंगची भेट. भेट घेऊन अनेक विषयांवर केली चर्चा. समाजामध्ये होत असलेल्या अन्याय अत्याचारावरती महिला विंग मार्ग काढण्यात येणार असल्याची माहिती वर्तवली जात आहे. त्याचबरोबर शोषितांचे, पीडितांचे प्रश्न मार्गी लावणार असल्याची माहिती यावेळेस देण्यात आली. त्याचबरोबर महिला विंगमध्ये संगीताताई कडाळे यांच्यावरती अध्यक्षपदाची जबाबदारी तसेच उपाध्यक्षपदाची जबाबदारी वंदनाताई संसारे यांच्यावरती तसेच विनोदभाऊ भोसले यांच्यावरती सचिवाची जबाबदारी देण्यात आली आहे. इतरही पदाधिकाऱ्यांवरती जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत. आता समाजामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार घडेल त्या त्या ठिकाणी महिला विंग काम करणार असल्याची माहिती वर्तवली जात आहे. प्रश्न कुठलाही असो, त्यावर मार्ग काढण्यात येणार अशी माहिती सूत्रांकडून वर्तवली जात आहे.